हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण कढी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी पावशेर दही घेतलेलं आहे, इथे बघू शकता. दोन तीन चमचे मी याच्यात बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. चांगलं असं घोटून घ्यायचं आहे पूर्ण बेसन पीठ या दह्यामध्ये. आणि इथे मी वाटण करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, लसूण आणि थोडे दोन चार शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. असं मी बारीक असं याचं वाटण करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आता मी अर्धा चमचा याच्यामध्ये हळद टाकते. या आपल्या दह्या दही आणि बेसन पीठ कालवल्यामध्ये याला पण छान असं घोटून घ्यायचं आहे, मॅश करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे बघू शकता. तर चला आता आपण याला फोडणी कशी द्यायची ते बघूयात. तर इथे बघू शकता आम्ही गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल आपलं छान असं तापू द्यायचं आहे. इथे बघू शकता मी असा एवढा थोडा हिंग हिंग घेतलेला आहे कुटून आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला आता आपण थोडा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता आणि कढीपत्ता पण आपला छान असा परतून परतून झालेला आहे. इथे बघू शकता हिंग आणि कढीपत्ता. तर आता याच्यामध्ये मी हे वाटण टाकून घेते. फोडणीतच टाकायचं हे वाटण आणि याला छान असं हलवून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपले छान अशी फोडणी, हे वाटण असं छान असं फोडणी देऊन झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण हे दही कालवलेलं दही बे बेसन पीठ कालवलेलं हे याच्यात टाकून घ्यायचं आहे. तर चला आता आपलं हे परतून झालेलं आहे वाटण आणि त्याच्यात आपण हे आता दही आणि बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे चांगलं मिक्स करून. बघू शकता अशा पद्धतीने याला छान असं हलवून घ्यायचं आहे फोडणीमध्येच. अशी छान आपली कढी तयार होते. आता याला तुम्ही घट्ट ठेवू शकता किंवा तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पातळ पण ठेवू शकता. तर इथे मी अशी एवढी पातळ ठेवलेली आहे, इथे बघू शकता. अशी छान लागते. आणि अशी कढी आपण ही भाकरीसोबत, पोळीसोबत, वरण भातासोबत आणि खिचडीसोबत पण खाऊ शकतो. तर आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घेऊयात. तर आता इथे बघू शकता, इथे मी एक चमचा मीठ टाकून घेते. आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तर इथे बघू शकता अशी छान उकळी फुटलेली आहे आपल्या कढीला. तर अशा पद्धतीची कढी तुम्ही पण नक्की करून बघा. दोन तीन उकळी आपण याला छान असं उकळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची कढी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.